आता आपण प्रिलिम्स बघितलंय आणि मला वाटतं या टॉपिकमध्ये आपण मेन्स मध्ये सुद्धा कसे कसे क्वेश्चन्स येऊ शकतात हे बघितलं आहे की आपल्या टॉपिक्सला कसं इम्पॉर्टंट आणि काय असं आपल्याला एक्सप्लेन करायचं आहे. बट ते पण आपण आता एक बघूया. तर हे मी यामध्ये काही आपले जे सिलेबस आहे, म्हणजे तुम्हाला सांगितलं की सिलेबस माहित असणं खूप गरजेचं आहे. तुम्ही काही पण वाचत आहे, that is जे रिक्वायर्ड नाही आहे ते आपल्याला वाचायचं नाही आहे पेपरमधून. आणि एक तुम्हाला डिसिप्लिन ठेवायचं आहे. स्टार्टिंगला तुम्हाला 2 तास लागू शकतात पेपर वाचायला, त्याला समजायला, but eventually you have to develop this habit की you have to read the paper for only 1 hour. तुम्हाला आपलं बिलकुल शेड्यूल, येस, आपलं एक शेड्यूल ठेवावं लागेल आणि तुम्हाला एक आवर जे आहे ते डेडिकेट करावं लागेल. ओके, आणि आपण डेली क्लास नाही घेणार आहे याची, कारण तुम्ही ऑलरेडी न्यूजपेपर रीड करत आहेत. ओके, आणि मग क्लास पण होणार current affairs, that is just not required. म्हणून आपण वीकली क्लास घेणार आणि त्यामध्ये प्रत्येक हे जे आहे ते आपण त्यामध्ये कव्हर करणार. ओके, पण तुम्हाला डेली न्यूजपेपर रीड करायचंच आहे. आणि हे आपण मेन्सचा सिलेबस बघतोय समोर. ओके, यामध्ये एसे आहे, second Indian heritage, culture, history, geography, हे सुद्धा आपण बघितलं कसं एखादी टॉपिक मध्ये क्वेश्चन्स येऊ शकतात, कसं रिलेटेड आहे. Governance, constitution, polity, social justice, international relations हे सुद्धा म्हणजे विचारू शकतात. आणि टेक्नॉलॉजी असो, आता टेक्नॉलॉजीमध्ये जसं काही आपण कसं AIचा यूज करू शकत असतं किंवा काही दुसरे सेक्युरिटी साठी खूप सारे टेक्नॉलॉजीज आहेत, सॅटेलाइट्स आहेत, आपण कसं ते अवॉइड करू शकतो, तर हे सुद्धा आपल्याला माहिती असायला पाहिजे. Okay, so this is it. आता आपण बघूया की काही मेन्सचे क्वेश्चन्स एकदा आपण गो थ्रू करू की कसं खरंच आपल्या करंट अफेअर्स रिलेटेड काही विचारतात का तर. ओके, तर आपण 2024 चे मेन्स क्वेश्चन बघूया. 2024 चेच घेतले मी कारण ते रिसेंट.
नाही.
येस, काही बोलायचं आहे anybody? Otherwise you can send on chat box, okay, if you want to say anything. Otherwise you can mute yourself, okay. आणि तुम्हाला काही बोलायचं असेल तर एक मेसेज टाका चॅट बॉक्समध्ये, then you can get the access आणि तुम्ही बोलू शकता. ओके, ओके, तर एक क्वेश्चन बघूया.
हे बघा, सध्या तुम्ही फक्त चॅटवर मेसेज टाका, नंतर हा आपण एक Q&A session सुद्धा ठेवणार आहे, मग तुम्ही तुमचे डाऊट्स व्यवस्थित विचारू शकता. ठीक आहे, ओके.
येस, तर एक क्वेश्चन बघूया. Examining the need for electoral reforms as suggested by various committees with particular reference to one nation one election principle. तुम्ही ह्याबद्दल कुठे वाचलंय का, वन नेशन वन इलेक्शन, एनीबडी? कारण हे जस्ट आता पण चालू आहे. ओके, आणि तुम्हाला असं वन नेशन वन इलेक्शन असं काही तुम्ही जर वाचलं नसेल तर तुम्हाला एक आयडिया येते का की हे काय असू शकते? फर्स्ट तर हे सांगा की तुम्ही ऐकलंय का recently one nation one election? Yes, okay, good. It's good की तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टी ज्या होत आहेत, you are aware of it, very good. Okay, तर वन नेशन वन इलेक्शन चा आपण एक जसं तर न्यूजपेपर आर्टिकल जेव्हा क्लास होणार तेव्हा मी तुम्हाला शेअर करणार, बट एक प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो म्हणून आपलं एक गव्हर्नमेंटची वेबसाईट आहे, त्यामध्ये ना काही अशी इम्पॉर्टंट जे काही होत आहे त्याबद्दल थोडं डिटेल असते, पण most of it we will try की आपण सर्व क्लासमध्ये कव्हर करणार. आणि हे जे तुम्हाला लिहिलेलं आहे तुम्हाला आम्ही शॉर्टमध्ये जेवढं तुम्हाला गरजेचं आहे, जे तुम्ही पेपरमध्ये वर्ड लिमिटमध्ये लिहू शकता, हे आपण सर्व क्लासमध्येच घेणार. बट तरी तुम्हाला एखादी डिटेल अभ्यास करायचं असेल आणि मोस्टली जेव्हा पेपर येतं ना तुम्हाला हे सुद्धा वाचायची गरज पडणार नाही, खूप काही पेपरमध्येच लिहिलं असतं, ते तिथेच एक्सप्लेन करत असतात सर्व. तर you can imagine एकाच ठिकाणी तुमचे सर्व सोर्सेस त्यांनी वेगवेगळे हे करून तिथे सर्व डिटेल इन्फॉर्मेशन असते आणि ते इन्फॉर्मेशन जेन्युइन असते. असं don't believe in any काहीतरी फेक न्यूज असेल किंवा तुम्ही इंस्टाग्राम किंवा व्हॉट्सअपवर जे बघतात ते जेन्युइन सोर्स ऑफ इन्फॉर्मेशन नाही आहे. You should always rely on काही बुक्स आहेत जे आपल्याला MPSC UPSC साठी सजेस्ट करतात ते आणि न्यूजपेपर, त्याच्यावरच रिलाय करायचं. आणि बाकी जे काही सोर्सेस असेल जे युजली आपले इंडियन्स आजकाल खूप फॉलो करतात ते आपण त्याच्यावर रिलाय करायचं नाही. ओके, तर वन नेशन वन इलेक्शन मध्ये काय आहे याचं एक जसं आपण एक आर्टिकल बघितलं तर ते आता चालू आहे म्हणून त्याचं सुद्धा क्वेश्चन आलं हे आपण बघितलंय. ओके, तर हे करंट इम्पॉर्टंट हे आहे. ओके, तर याचं एक क्वेश्चन आलं, राईट? त्यामध्ये आपल्याला काहीतरी याचं आतापर्यंत इलेक्शन कसे झाले आणि पहिले जेव्हा आपलं इंडिपेंडन्स मिळालं तेव्हा तर एकत्रच इलेक्शन होत असतील, मग काही गव्हर्नमेंट त्यामध्ये डिझॉल्व्ह झाल्या, त्यानंतर मग कसं वेगवेगळे इलेक्शन होत गेले आणि त्याच्यामुळे वेगवेगळे इलेक्शन्समुळे आपलं खूप काही पैसा जातो. कंटिन्यू काही ना काही एक इलेक्शन झालं दुसरं येतो, दुसरं येलं तिसरं येतो, पंचायतचे येतात, कधी म्युन्सिपॅलिटी, कधी स्टेट गव्हर्नमेंटचे, तसं वेगवेगळे, त्याच्यामुळे खूप सारे आपले रिसोर्सेस जातात. गव्हर्नमेंट जॉबवाले जे एम्प्लॉईज आहेत ते त्याच्या मागे लागतात आणि खूप त्याच्यामध्ये आपलं फायनान्शियल पण लॉस होतं. तर एक वन इलेक्शन म्हणून एक हे आलं आहे की आपण एकच वेळा सर्व इलेक्शन घेऊया, पण एकच वेळ सर्व इलेक्शन घेऊया, पहिले पेपर बॅलेट टाकायचे, आता तर ईव्हीएम्स आहेत, तर तेवढे आपल्याकडे मशीन्स आहेत की नाही हे सर्व आपल्याला अभ्यास करायचं असते. ओके, तर हे सुद्धा आपण क्लासमध्ये डिटेलमध्ये घेऊ. आणि मेन मला मुद्दा हे सांगायचा आहे की बघा की असे क्वेश्चन्स येतात, जे काही करंट होऊन राहिले आहे त्याबद्दल mostly questions you will expect. Okay, local bodies मध्ये म्हणजे जसं आपले म्युनिसिपॅलिटीज आणि पंचायत आहेत त्यांचं गव्हर्नन्ससाठी you can expect question, mostly एक तरी क्वेश्चन लोकल बॉडीज बद्दल, गव्हर्नन्स बद्दल येतेच, because this is very important part of our democracy की आपले जे पॉवर्स आहेत ते डिसेंट्रलाइज्ड आहेत, फक्त सेंट्रल गव्हर्नमेंट किंवा स्टेट गव्हर्नमेंट मध्येच पूर्ण पॉवर्स नाही आहेत, खूप काही पंचायत मध्ये सुद्धा आहे. आणि त्यांना आपण आणखी कसं ते गव्हर्नन्स लोकल लेवलवर आपण हे करू शकतो, हे सुद्धा ह्याच्यामध्ये सुद्धा कॉन्स्टंटली करंटली काही ना काही चालू असते, गव्हर्नमेंट काही ना काही इनिशिएटिव्ह घेत असते आणि त्यामुळे काय खरंच त्याच्यामध्ये काही चेंजेस होत आहेत का, किंवा तुमच्याकडे काही सजेशन्स असतील की बेटर करू शकते, ते आपल्याला आन्सरमध्ये लिहायचं. त्याच्यासाठी सुद्धा एक you can expect every year one question on this local bodies. तर त्याचं सुद्धा आपल्याला इथे Current Affairs important आहे. Okay, the West is fostering India as an alternative to reduce dependence on China. आपल्याला माहिती आहे की चायनाचे गुड्स जे आहे ते ऑलमोस्ट प्रत्येक ठिकाणीच आहेत. बट do you know आता युएसमध्ये इलेक्शन झाले आणि कोण तिथे आता प्रेसिडेंट आहे? Do you have any idea? म्हणजे फार सिम्पल क्वेश्चन आहे, but I have seen people की they are not aware even of that. So who is the new elected president of US? And do you have any idea की त्यांनी आल्यानंतर काही त्यामध्ये खूप आपलं इकॉनॉमिकली प्रत्येक देशाला काही ना काही हे झालेलं आहे, कारण त्याचे पॉलिसीज अशा आहेत. Yes, anyone?
Trump.
Okay, you guys are not sleepy, right? Are you feeling bored? Okay, very good, very good Vishal. Okay, तर जेव्हापासून ट्रम्प आलेला आहे त्यामुळे त्यांनी खूप आपण जे येस टॅरिफ्स खूप जास्त त्यांनी हाईक केलेले आहे आणि त्याच्यामुळे एक जर चायनावर समजा त्याला दिसत आहे की चायना खूप पॉवरफुल बनत आहे आता, तर तो काय करेल की चायनाकडनं काही प्रोडक्ट्स घेणं कमी करणार, तर त्याच्यामुळे इंडियाला खूप चांगला बेनिफिट होणार. म्हणजे जेव्हा चायनाचे जे प्रोडक्ट्स ते लोक इम्पोर्ट करतील तर तिथे खूप वाढेल. एखादी गोष्ट जर you can हे की अगोदर जर चायना, जस्ट अ सेकंड, ओके, तर अगोदर जर चायना एखादी वस्तू असेल, ते इमॅजिन 2 रुपीज मध्ये विकत असेल, ओके, तर ते युएस ला पाठवत असेल एखादी वस्तू आणि ते लोक काही आपले इम्पोर्ट ड्युटी घेत असेल, म्हणजे टॅक्स लावत असेल त्यावर, आणि समजा ती वस्तू 5 रुपयाला आपण युएस ला विकत असेल, ओके, तर लोक प्रिफर करणार, ओके, 5 रुपीज मध्ये मिळत आहे. पण आता जर त्याची टॅक्स वाढवलेत आणि जर 2 रुपयाची जी गोष्ट चायनावरनं युएसला चालली आहे, त्याचा जर टॅक्स वाढवला आणि ती वस्तू झाली 10 रुपयाची, तर लोक प्रिफर करणार का ते घ्यायसाठी? आता अगर rates all of a sudden वाढलेत आणि एखाद्याची इन्कम जर फक्त $50च असेल, ओके, आणि एखादी वस्तू जे $5ला मिळायची ती आता $10ला मिळत असेल, तर ऑब्व्हियसली पीपल विचार करणार ते हे करण्यासाठी. मग दुसऱ्या कंट्रीसाठी हे अपॉर्च्युनिटी आहे की जर माझ्या कंट्रीवर ते कमी इम्पोर्ट ड्युटी लावत असेल, तर मी तेच वस्तू जे आहे ते पाचची नाही पण 7 रुपीजची किंवा $7ची पण मी जर विकली, ओके, तर माझा बिझनेस होणार, माझ्या कंट्रीची इन्कम वाढणार, माझे जे सिटीजन्स आहेत जे एक्सपोर्टचं बिझनेस करतात त्यांची पण कुठे ना कुठे फायनान्शियली ते बेटर होणार, राईट? ओके, तर त्याच्यामुळे आपल्या इंडियाला कसं ते चान्स आहे to fill the gap जे चायनावर जे हे तर 2024चा प्रश्न आहे, तर you can expect same लाईन्सवर अगर करंट हे चालत असणार तर you can expect की सेम लाईन्सवर you can expect the question in next coming exam, right? ते एक झालं. हे क्वेश्चन बघा, Union government recently, just a second, Union government recently introduced domain of center state relations. बघा, रिसेंटली काय आपल्या सेंटर स्टेट रिलेशन्स मध्ये काही न्यू पॉलिसीज किंवा काही न्यू इंट्रोड्यूस झाले आहेत का, ह्याचा एक क्वेश्चन विचारला आहे. तर त्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला रिसेंट तर लिहायचंच आहे, पण काही स्टॅटिक पोर्शन पहिले कसं काय होतं आणि आता काय चेंजेस आले, आणि काही काही गोष्टी अशा असतात ज्या सर्व स्टेटसाठी कॉमन असते सेम, पण काही काही गोष्टी अशा असतात ज्या प्रत्येक स्टेटसाठी सेम सेंटर हे करत नाही. जसे एखादी बॅकवर्ड स्टेट असेल बिहार सारखं, तर त्यासाठी गव्हर्नमेंट थोडे जास्त एफर्ट्स टाकणार, आणि महाराष्ट्र सारखं एखादी डेव्हलप किंवा केरला सारखं स्टेट असेल तर त्यामध्ये थोडेसे त्याचे पॉलिसीज थोडं हे राहणार. ओके, तर आपल्याला हे सर्व माहित म्हणजे बघा ह्याच्यामध्ये सुद्धा क्वेश्चन आलेला आहे करंट अफेअर्स रिलेटेड, राईट?
नेक्स्ट, टेररिझम वर एक क्वेश्चन आहे, threat to global peace and security. तर टेररिझमवर पण मोस्टली क्वेश्चन येतातच आणि या एक्झाम मध्ये you can expect for sure. आणि फॉर शुअर जेव्हा मी म्हणत आहे तेव्हा तुम्हाला हे आन्सर्स असे प्रिपेअर करायचे आहेत की जेव्हा क्वेश्चन येणार तेव्हा तुम्ही तिथे त्याचं, आपण जेव्हा आन्सर लिहितो त्याचं एक इंट्रोडक्शन लिहित असतो, काहीतरी त्याची बॉडी लिहितो आणि आखरी कन्क्लुजन लिहितो. तर मोस्टली याचे जे रिपिटेटिव्ह क्वेश्चन, जसं मी गुड गव्हर्नन्सवर सांगितलं, लोकल बॉडीज किंवा टेररिझम, यावर आपले क्वेश्चनचे इंट्रोडक्शन आणि कन्क्लुजन, तुमचं आन्सर रायटिंग प्रॅक्टिस एवढ्यांदा झाली पाहिजे की त्याचे इंट्रोडक्शन कन्क्लुजन तुमचं फिक्स राहिलं पाहिजे की ऑलमोस्ट तुम्हाला तेच लिहायचंय. तिथे मला विचार नाही करायचं की मला काय इंट्रोडक्शन द्यायचंय, कारण आपल्याकडे वेळ लिमिटेड आहे आणि त्यामध्ये आपल्याला आन्सर लिहायचे आहेत. तर ऑलरेडी आपल्याला आन्सर रायटिंग प्रॅक्टिस करायची आहे त्याची. आणि हे करंट जे आता टेररिझमवर तुम्ही जर 10,000 स्टुडंट्स मेन्स देत आहेत तर 10,000 स्टुडंट्स पण टेररिझमवर लिहिणारच आहेत. But how are you going to stand out of all those students? How are you going to get selected if you write something different? आणि ते डिफरंट काय आहे, हे करंट अफेअर्सशी रिलेटेड काय आता चालू आहे ते आणि त्याच्यावर गव्हर्नमेंट काय करत आहे, ते एक एक पॉईंट जे तुम्ही एक्स्ट्रा लिहिणार आहे, that is going to give you extra marks, okay? And the chances of you getting selected will obviously, that will be higher, okay? आता एक दोन असं फास्ट मध्येच घेऊया काही क्वेश्चन, जसे एक Digital Personal Data Protection Act 2023, हे पण एक ऍक्ट आहे जे 2023 मध्ये झालेलं आहे, ओके. तर एक बिल निघतं आणि मग ते बिल जेव्हा दोन्ही हाऊसेस ऑफ पार्लमेंटनी चेक होतं आणि मग ते प्रेसिडेंटचे त्यातला कन्सेंट लागतं, तेव्हा ते ऍक्ट बनतं. आणि मग हे ऍक्ट का बरं आणलं आणि आताच का बरं आणलं? डिजिटली आपण बघतोय खूप डेटा जे आहे ते खूप लीक होतं, खूप पर्सनल इन्फॉर्मेशन असते ते शेअर होत आहे. त्याच्यासाठी गव्हर्नमेंटचंच काम आहे की जे नॉर्मल सिटीजन्स आहेत त्यांना सेफ फील झालं पाहिजे. जेव्हा आपण डिजिटल, आपण समजा गुगल पे, फोन पे यूज करतो आणि you think की ते सेफ नाही आहे, ओके, तर मग किंवा गव्हर्नमेंटनी जर ते गुगलचे जे ऍप आहे त्याला इन्स्ट्रक्शन्स नाही दिले की आम्हाला एवढी एवढी सेक्युरिटी तर पाहिजेच आहे आमच्या इंडियामध्ये जर तुम्ही ऍप डेव्हलप करते, तर तो होऊ शकते की he will be not so interested तुमची सेफ्टी वाढवायसाठी. त्यासाठी गव्हर्नमेंटलाच एक काहीतरी इनिशिएटिव्ह घ्यावं लागते की माझ्या कंट्रीमध्ये एवढं तरी प्रोटेक्शन झालं पाहिजे जेव्हा एखादी युजर आपली पर्सनल इन्फॉर्मेशन कुठे शेअर करत आहे, ओके. तर त्यासाठी गव्हर्नमेंटनी काय ऍक्ट पास केलं, हे पण रिसेंट आहे बघा, याच्यावर डिरेक्ट क्वेश्चन आलेला आहे, okay. Facing acute shortage of clean and safe fresh water, <coughs> alternative technologies, new such technologies, merits, demerits, हे सुद्धा you can see तुम्ही 1947चे किंवा 1915चे इथे तेव्हा काय शॉर्टेज होतं, तेव्हा काय मेजर्स घेतलं ते लिहिणार नाही obviously. So you will have to tell what are the current things that the government is doing, what new technologies they are using. See, technology म्हणजे फक्त इंजिनियरचं डोमेन असं नाही आहे, ते तुम्हाला सुद्धा त्याचा अभ्यास करायचा आणि तुम्ही त्याचं आता कसं युज करू शकता, एक कॉमन सिटीजनची डे टू डे बेसिसवर जे इश्यूज फेस होतात ते कसं ते त्यांना सॉल्व्ह करू शकतो, ते सुद्धा आपल्याला इथे विचारलेलं आहे, राईट? एक next question is technology employed for electric toll collection on highways. हायवेजवर तुम्ही ट्रॅव्हल केलं असेल तर do you know, आता आपण पहिले थांबून तिथे टोल टॅक्स भरायचं, मग तिथे लाईन लागून असायची, आणि आता न्यू टेक्नॉलॉजी यूज झाली, यूज मध्ये येत आहे, त्याने खूप वेटिंग वगैरे पिरियड थांबलाय. खूप बेसिक तुम्ही बघितलं असेल स्वतः. तर do you know what is the technology, काय असतं आता हायवेजवर टोल टॅक्स भरता जेव्हा तुम्ही, तर आता line Very good.
Fast track. Fast track.
Very good Snehal, very good Vedashree. Okay, तर हे तर बेसिक अवेअरनेस आहे, राईट? तर तेच आपल्याला अवेअर राहायचं आणि थोडं अजून डिटेलमध्ये अवेअर राहायचंय की त्याच्याने ओके आपल्याला दिसतंय की फास्टॅग आलं, पण that's such a good thing ना की तुमचा वेट टाइम वाढला, कमी झाला, तिथे लवकर तुम्ही तिथून निघू शकता आणि असं खूप लॉंग क्यूज लागू शकते तिथे. त्यामुळे <coughs> सॉरी, आता सर्व त्याच्यामुळे इलेक्ट्रॉनिकली झाल्यामुळे तिथे मॅन्युअली पण कुठे ना कुठे माणसाला तिथे राहण्याची गरज नाही. तुम्ही बघता इव्हन तिथे जे काही वर्कर्स असतात त्यांच्यावर सुद्धा कोणी कोणी अटॅक करतात जेव्हा मॅन्युअली घेतात तेव्हा टॅक्स, कोणी कोणी बोलतात मी नाही देणार आणि मग त्याच्यावर सुद्धा वाद होतात. तर you see, हे जेव्हा इलेक्ट्रॉनिक झालं तर त्याच्यामुळे किती इझी झालंय ते. Everybody has to pay. तुम्ही किती मोठे असणार अधिकारी किंवा किती मोठा पॉलिटिशियन असणार, तुम्हाला जर तिथून पास करायचं आहे तर you will have to pay the tax. Okay, त्याच्याशिवाय ते जे असते रॉड ते ओपन होणार नाहीये. Okay, so this is a very good development. तर this is also question, right? मग आता आयपीसी चे जे हे आहे ते बंद झाले आणि आता आपल्याकडे भारतीय न्याय संहिता BNS act implement झाला आहे आणि आता जेवढे पण क्राईम्स होणार त्याला आयपीसीच्या धारांनी नाही त्यांना हे होणार. म्हणजे जेव्हापासून हे ऍक्ट लागू झालं त्यानंतरपासून जे भारतीय न्याय संहिताचे जे कलम आहेत त्यानुसार आपल्याला हे होणार. आणि मी बिलकुल शॉर्टमध्ये तुम्हाला याबद्दल सांगेल. ह्याचं सुद्धा न्यूजपेपर आर्टिकल्समध्ये खूप चांगले आर्टिकल्स आहेत, त्यामध्ये काही एक्सप्लेनेशन असते. आपण क्लासमध्ये याचा खूप चांगला अभ्यास करूया डिटेलमध्ये आणि त्याचे काही इम्पॉर्टंट प्रोव्हिजन्स आहेत. आता तुम्हाला सर्व पाठ ठेवायचं आहे का? No, not at all. आपण इथे कुठल्या सब्जेक्टमध्ये पीएचडी करत नाही आहोत, आपण काही जज बनणार नाही आहोत. जज पण कदाचित आपलं बुक्स रिफर करत असेल एक टाइम नंतर जेव्हा न्यू लॉज आले आहेत तेव्हा. ओके, तर आपल्याला त्यामध्ये डिटेल हे काहीच करायचं नाहीये. बट तुम्हाला जेव्हा एक आन्सर लिहायचा आहे, तुम्हाला त्याचे कलम नंबर वगैरे असं एखादी मेजर असेल तर तुम्ही लिहित आहे, आठवण राहत आहे तर ठीक आहे. बट त्याच्यामध्ये मेन आणलं काय आहे, त्याच्यासाठी बेटर काय केलं आहे, पहिले आणि ते सेमच असतं, नाव बदललं असतं तर that wouldn't have been major change. तर त्याच्यामध्ये काहीतरी इम्पॉर्टंट चेंज झाले असेल, राईट? तर एक चेंज हे आहे की जे पहिलेचे आयपीसी होतं ते आपल्या ब्रिटिशर्सनी जे तेव्हा लॉज आणले होते त्यांच्या हिशोबाने ते होतं आणि आता पण इंडिपेंडन्सच्या एवढ्या वर्षानंतर आपण त्याच्यावरच डिपेंडेंट होतो. तर this is such a good thing की असं काहीतरी आणलं की आपले जे इंडियन लॉज आहे, इंडियन आता एखादी देशामध्ये होऊ शकते की एखाद्या क्राईमला खूप मेजर पनिशमेंट होत असेल पण आपल्या कंट्रीमध्ये नसेल होते. कुठे कुठे तर चोरीला पण खूप मोठी सजा होत असते पण आपल्याकडे नाही होत. तर प्रत्येक कंट्री is different, ते प्रत्येक कंट्री त्या क्राईमला कसं बघते that is also different. तर त्याच्यावर काय कलम लागणार, किती त्याला सजा झाली पाहिजे, हे प्रत्येक कंट्रीसाठी वेगळं असते बरं का. तर आपण म्हणून बीएनएस आपण स्वतः हे केलं की आपल्या कंट्रीच्या कल्चर आणि इथिक्सनुसार काय बेटर आहे. आणि त्याच्यामध्ये खूप इम्पॉर्टंट जे प्रोव्हिजन आलं आहे ना ते आहे की, just a minute, okay, check this. तुम्हाला दिसतंय women have been recognized as an adult member of family who can receive summons on behalf of the person summoned. The earlier reference to okay, second.
त्याला हायलाइट करून दे.
Yes. Okay, can you see this provisions for protection of women and child? दिसतंय आपल्याला?
येस मॅम, दिसतंय.
ओके, तर बघा यामध्ये विमेन आणि चाइल्ड प्रोटेक्शनसाठी काही एक्स्ट्रा एफर्ट्स टाकल्या गेला आहे की विमेन आणि चाइल्ड अगेन्स्ट आपल्या इथे इतकं क्राईम आहे की त्याला जे पनिशमेंट मिळाली पाहिजे किंवा ज्या व्ह्यूनी ते बघितलं पाहिजे, कारण पनिशमेंट होणार नाही तोपर्यंत जे बाकीचे जे क्राईम्स करत आहेत त्यांना एक काहीतरी डेटरन्स पाहिजे की ते क्राईम नाही झालं पाहिजे, राईट? तर त्यासाठी स्ट्रिक्ट कानून आणणं हे खूप गरजेचं होतं आणि खूप लोक याची डिमांड करत होते आणि it's the government who is going to take the initiative. आणि त्यामध्ये त्यांनी हे प्रोव्हिजन विमेनसाठी स्पेशली आणले आहे. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे की विमेन आणि चाइल्डसाठी, कारण once you are an officer, you have to remember this thing की जे मेजॉरिटी आहे, म्हणजे जे लोकांची संख्या जास्त आहे, त्यांच्याकडे पॉवर ऑटोमॅटिकली आहे, कारण ऑलरेडी त्यांची जी मेजॉरिटी आहे, त्यांची जी संख्या आहे, ते त्यांच्याकडे ऑलरेडी तेच त्यांचं पॉवर आहे. ओके. आणि आपण एका अशा सोसायटीमध्ये राहतो जिसले मोस्टली पॅट्रियार्की, जे मेल डॉमिनेटेड सोसायटी आहे, तर मोस्टली मेन अगेन्स्ट पण क्राईम होत आहेत, आपण ते पण बघतोय बरं, त्याबद्दल पण क्वेश्चन येऊ शकतं. पण दिस is from माहित, म्हणजे जेव्हापासून माणसं असतील या सोसायटीमध्ये, जेव्हापासून सिव्हिलायझेशन बाहेर आली, women have been look down upon आणि त्यांच्या अगेन्स्ट खूप क्राईम्स होतात. तर त्यांच्यासाठी जे मायनॉरिटी आहे, जे लोक स्वतः आपल्यासाठी काही बोलू शकत नाही किंवा खूप काही करू शकत नाही, त्यांच्यासाठी कायदे जे आहे स्ट्रिक्ट असणं जास्त गरजेचं आहे. आणि जे ऑफिसर आहे त्यांचं काम आहे की जे स्वतःसाठी काही करू शकत नाही किंवा त्यांनी तेवढे पॉलिटिकली, एज्युकेशनली किंवा इकॉनॉमिकली तेवढे स्ट्रॉंग नाही आहेत, तर you as an officer तुम्हाला त्यांच्यासाठी जास्त काहीतरी प्रोव्हिजन्स करायचे आहेत. ओके. तर त्यांच्यासाठी मोस्टली क्वेश्चन्स असे असू शकतात, येणारच नक्की, की विमेन चाइल्डसाठी एक नाही क्वेश्चन्स असते की त्यांच्या सेंट्रिक असणार आणि what can you do for that. तर हे एक खूप इम्पॉर्टंट प्रोव्हिजन आहे त्याबद्दल. आणि आणखी एक इम्पॉर्टंट प्रोव्हिजन हे आलं आहे त्यामध्ये की फक्त पनिशमेंट नाही. ओके. युजली आपण असा विचार करत असतो की काही एखादी क्राईम झालं तर त्यांना पनिशमेंट मिळेल, पण आपण बघतो पनिशमेंट झाले म्हणून क्राईम्स कमी झाले आहेत का आपल्याकडे? येस, क्राईम्स कमी झाले आहेत का फक्त पनिशमेंट देतो म्हणून? No, right? तर ज्युडिशरीचं काम, पोलीसचं काम फक्त पनिशमेंट देणं आहे का? नो. ज्युडिशरीचं काम आहे की त्यांच्यामध्ये रिफॉर्म आणणं, त्यांच्यामध्ये चेंज आणणं. त्या पनिशमेंट थ्रू त्यांच्यामध्ये काही चेंजेस पण तर आला पाहिजे ना. एखादी जर चोर आहे, तो गेला पोलीस स्टेशनमध्ये, राहिला 2 वर्ष, 3 वर्ष, परत येऊन चोरीच करते, तर त्याच्यामध्ये क्राईम काही कमी नाही झाला. He is equal threat when he comes back, right? तर ज्युडिशरीचं काम रिफॉर्म आहे. ओके. तर ते रिफॉर्म्स करायसाठी तुम्ही काय करू शकता? जर तुम्ही एक पोलीस ऑफिसर आहे आणि तुमच्या अंडर एखादी जेल असेल, तुम्ही काय करणार होऊ शकते? तुम्ही त्यांना काही काउन्सिलिंग क्लासेस घेणार किंवा काउन्सिलिंग सेशन्स घेणार, त्यांना काही पुस्तकं देणार वाचायसाठी, त्यांना काही असे टास्क देणार ज्यांच्याने त्यांना एथिक्स डेव्हलप होतील, ज्याच्याने त्यांची जे रिस्पॉन्सिबिलिटी ऍज अ सिटीजन आहे ते वाढेल. Okay, so these are the different things that you can do. फक्त पनिशमेंट दिली आणि जेलमध्ये ठेवलं, त्याच्याने ते आणखी क्रिमिनल माइंडेड होतात बरं का. तर This is the thing. तर ह्या BNS मध्ये ते रिफॉर्म आणण्यासाठी एक हे केलं आहे. आणि छोटे छोटे जर एखादी क्राईम असेल, खूप मायनर क्राईम असेल, तर त्याच्यासाठी सोशल सर्व्हिस असं सुद्धा पनिशमेंट आली आहे. म्हणजे जर तुम्ही हे क्राईम केलं, खूप मायनर एखादी असेल, कसं मेजरसाठी नाही ऑफकोर्स, खूप मायनर एखादी क्राईम असेल तर त्याच्यासाठी तुम्ही जेलमध्ये न जाता किंवा काही फाईन न भरता काही सोशल सर्व्हिस करा, की तुम्ही हे हे काम करा, होऊ शकते त्याच्याने सुद्धा रिफॉर्म येणार. So this is a very good thing जे त्याच्यामध्ये इंट्रोड्यूस केली आहे आणि जे चेंजेस आले आहेत they are very important for your exam. आणि ते आपल्याला कुठलेही जर आपलं हे असेल आन्सर त्याच्यामध्ये आपण ऍड करू शकतो. Okay, related of course.